नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महिला व बालविकास राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा जव्हार येथे आरोग्य शिबीर व आढावा सभाचे आयोजन. पालघर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात झालेले बालमृत्यू आणि माता मृत्यू या घटना दुर्दैवी असून यापुढे एकही माता मृत्यू किंवा बालमृत्यू होणार नाही, यासाठी ठोस कार्यक्रम आखण्यात येईल असे प्रतिपादन आज राज्यमंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी जव्हार येथे केले. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, उपाध्यक्ष पंकज कोरे, सभापती बांधकाम आणि आरोग्य संदेश ढोणे, सभापती कृषी व पशुसंवर्धन संदीप पावडे, जिल्हा परिषद सदस्य सुरेखा थेतले, सभापती विजया लहारे, उपसभापती पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सदर आरोग्य शिबिरात जव्हार तालुक्यातील माता, गर्भवती माता तसेच इतर तपासणीसाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. स्त्रियांच्या सर्व प्रकारच्या आजाराची तपासणी करण्यात आली. दंतचिकित्सा, डोळे तपासणी, रक्तदाब तसेच इतर सर्व तपासण्या या शिबिरामध्ये करण्यात आल्या. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी फक्त दवाखाने नको तर त्यांच्यासोबत डॉक्टर पण हवेत अशी सर्व उपस्थित जनतेच्या वतीने मागणी केली. खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी जिल्ह्यात महिला हॉस्पिटल आणि एक सुसज्ज सिव्हिल हॉस्पिटल, रक्तपेढी असणे गरजेचे आहे. तसेच आदिवासी भागात आरोग्य सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त भत्ता द्या असे सांगून रिक्त जागा तसेच आरोग्यविषयक इतर समस्या यावर प्रकाश टाकला. आमदार हरिश्चंद्र भोये यांनी राज्यातील पहिले शिबिर जव्हार येथे घेतल्याबद्दल आभार मानून साखर शेत प्राथमिक आरोग्य केंद्राला लवकर मंजुरी मिळण्यासाठी मेघना साकोरे यांना विनंती केली. शिबिराचे उद्घाटन झाल्यानंतर जामसर प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी करून तेथील गर्भवती माता, प्रसूत माता यांच्याशी राज्यमंत्री मेघना साकोरे यांनी संवाद साधला. यानंतर जव्हार येथे आरोग्य विभाग, महिला व बालविकास विभाग, पाणीपुरवठा विभागाचा विस्तृत आढावा घेऊन या विभागातील अडचणी जाणून त्यावर सविस्तर चर्चा केली. यावेळी जिल्हाधिकारी गोविंद बोडके, प्रकल्प अधिकारी जव्हार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
व्यवस्था देखील येथेच केलेली आहे. कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये आणि वाहन व्यवस्था राहील. कोणीही आपल्या वाहनाने किंवा पायी जाण्याचा प्रयत्न करू नये. आपल्या प्रा केंद्राच्या वाहनामार्फतच आपणास घरी सोडण्यात येईल. कृपया सगळ्यांनी जागेवरच बसून राहायचं आहे. ज्यांना बोलवलं जाईल त्यांनीच फक्त कार्यक्रमासाठी पुढे यायचंय.
बाकी नोंदणी आणि आपली प्रयोगशाळेची कामं कंटिन्यू सुरू करा. नोंदणी, प्रयोगशाळा आणि इतर ठिकाणच्या तपासण्या, हिंदुजा व्हॅनमधील तपासणी, आपल्या स्त्रीरोग तज्ञांमार्फत तपासणी सुरू करायची. गरोदर महिलांची प्रथम तपासणी केली.
आरोग्य अधिकारी, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने जमलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, खरं तर राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हा माझा पहिलाच ह्या क्षेत्रातला दौरा आणि आजचा जो सण आपण खास महिलांच्यासाठी हा पंधरवाडा साजरा करतो. प्रत्येक देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये मकर संक्रांत ही वेगवेगळ्या उद्देशाने आणि पण उद्देश सर्वांचा एकच असतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जातात की आरोग्याचं वाण, आरोग्य हे सक्षम सुदृढ झालं पाहिजे, हाच उद्देश प्रत्येकाचा असतो. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सण म्हणून पंधरा दिवस महिला एकमेकींच्या भेटीगाठीचे कार्यक्रम करतात, एकमेकींना छान वस्तू, भेटवस्तू वाणाचं म्हणून देत असतात. आणि मग माझ्याकडे जे खाते आहेत सावरा साहेब, एकत्रित कार्यक्रम घेऊन आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आराखडा आपल्या सगळ्यांच्यासाठी दिलेला आहे, त्यांना शिक्षक, त्या त्या गावचे शिक्षक
मॅडम, त्याच्यापेक्षा आहे ना
आम्ही खूप चांगला बालविवाह आमच्या जिल्ह्यामध्ये सगळे झालं, ते असं काहीतरी केलं पाहिजे.
मॅडम, त्याच्यापेक्षा जे लग्नपत्रिका लग्न लावणार आहे त्यांना जर पोलिसांच्या मार्फत जर आपल्या पोलीस पत्र आहे ना, आता इथल्या पी आयने खूप चांगलं केलं मानभाऊ साहेबांनी, तर त्यांनी सगळ्याच प्रिंटिंग प्रेसला पत्र दिलंय आणि प्रति बालविवाह प्रतिबंध.
कोणाला आम्ही केलं.